पेडगावमध्ये मैदान होतंय बावीस तारखेला आदतचं हिंद केसरीचं मैदान आणि त्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा शंभर टक्के फिक्स झाल्यास जमाचा आहे तो आदतमधला. कारण दैवत गोवेकर यांनी सांगितलंय की त्यांचा बाजू बैजा बैल आहे, त्यांनी जर दात नाही लावला तर तो आदतच्या मैदानात पेडगावमध्ये पळेल, जर दात लावला त्या बैलानं तर ओपनच्या मैदानात पळेल. नक्कीच आता दहा पंधरा दिवसाचा कालावधी राहिला आहे पेडगावच्या मैदानाचा, सगळ्यांचीच आतुरता लागलेली आहे पणाला की नक्की की आ बकासूर आणि बैजा ही जोडी अंतरानेच गट सेमी काढेल आणि फायनल तर काय सांगू शकत नाही, कारण फायनलला चांगले टॉपचे पण बैल असणार, कुणाला कमी कधी कमी लेखायचं नाही आहे. हे बैलगाडा क्षेत्र इथं काही घडू शकतो. चांगली गाडी टॉप गटाला सुद्धा घरी जाते त्या पेडगावच्या मैदानात, सगळ्यांना माहीत आहे. कारण तिथं बैल ही कसाची बैलं येतात, अनुभवी बैलं येतात. नक्कीच आपला सगळ्यांचा लाडका बैल बकासूर, बकासूरचा पायरा बैजासोबत होतोय आणि बैजा चांगला पळतोय. बैजा तुम्ही बघितलं जाईल त्या मैदानामध्ये एक नाही तर दोन नंबर हात फिक्सच आहे त्या बैलाचा, आदत बैल आहे तो. आणि नक्कीच तो आदत बैल सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचलाय. जेवढे बैल बैला शौकीन आहेत त्याला मानतात त्या बैलाला, कारण तो पळतोय बैल. कारण त्या बैलाचा स्पीड जे आहे घोटच्या सर्जागत आहे, एकदा स्पीडला लागला की निकाल रेषेपर्यंत तो थांबतच नाही. नक्कीच बघूया, कारण ते पेडगावच्या मैदानामध्ये तो पहिल्यांदाच पळतोय आणि पेडगावच्या मैदानात एवढं सोपं नाही त्या मैदानात पळायचं, कारण ते रान जे आहे कटनाचं रान आहे. कारण पुसेगाव आणि पेडगाव ही मैदानं कटनाची मैदानं आहेत, माळरान मैदान आहेत, तिथं पळणं एवढं सोपं नाही, कारण चांगल्या चांगल्या बैलांना घाम फुटतो त्या बाई मैदानात. नक्कीच तिथं अनुभवी बैलच कामं येतात आणि अनुभवी बैल आपल्याकडे आहेच, बकासूर आपला बैजासोबत. नक्कीच बकासूरला काय बैजा देऊ ज्या बैजा द्या नाही तर कुणीही द्या पैरा, कारण बकासूरचा एकदा बैल गट गट काढला की त्या असं समजायचं की तो गुलाल हा घेणारच, किंवा एक नंबर किंवा दोन नंबर शंभर टक्के फिक्सच असतो, कारण मोठ्या मैदानात तो गुलालामध्ये असतोच सगळ्यांचा लाडका बैल आपला बकासूर. नक्कीच बकासूर आणि बैजा ही जोडी पळते पेडगावच्या हिंदकेसरीच्या आदतच्या मैदानात. धन्यवाद.